मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, निवृत्तीचे वय वाढ, कर्मचारी आता बासष्टव्या वर्षी निवृत्त होतील का? जाणून घ्या तपशील या व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करून ही मोठी आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, तुमच्यापैकी बऱ्याच जणांना माहीत असेल की यावेळी सोशल मीडियावर व्हायरल होत असलेल्या एका बातमीत म्हटले आहे की केंद्र सरकारने आता त्यांच्या कर्मचाऱ्यांसाठी निवृत्तीचे वय साठ वरून बासष्ट वर्ष केले आहे. त्यात असेही म्हटले आहे की एक ते एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून निवृत्ती वयवाढ योजनेअंतर्गत लागू होईल. हा दावा खोटा आणि दिशाभूल करणारा आहे आणि या बातमीबद्दल आपल्याला फक्त एवढेच जाणून घेणे आवश्यक आहे. निवृत्तीचे वय वाढ मित्रांनो, म्हणून माहितीसाठी भारत सरकारच्या प्रेस इन्फॉर्मेशन ब्युरो म्हणजे पी I बीने या व्हायरल मेसेजची चौकशी केली आहे. पी I B स्पष्ट करते की केंद्र सरकारने त्यांच्या कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीच्या वयात अद्याप कोणताही बदल केलेला नाही. तो अजूनही साठ वर्षाचा आहे. पी I बीने जनतेला अशा बनावट मेसेजपासून सावध राहण्याचा इशारा देखील दिलेला आहे. चुकीच्या माहितीपासून सावध राहा. मित्रांनो, अशा प्रकारचे दिशाभूल करणारे संदेश आजकाल एका नेहमीची पद्धत बनली आहे, जी सहसा कोणत्याही पडताळणीशिवाय सोशल मीडियावर फिरतात. या प्रकारचे संदेश खरे आणि वैध म्हणून स्वीकारण्यापूर्वी ते खरे आहेत की नाही हे पडताळून पाहणे चांगले आहे. सरकारी धोरणे आणि नियमांवरील महत्त्वाचे बदल नेहमीच सरकारी वेबसाइट्स किंवा विश्वासार्ह वृत्तसंस्थांद्वारे जाहीर केले जातील. निवृत्तीच्या वयाबद्दल सध्याचे नियम काय आहे पहा मित्रांनो. तुमच्या माहितीसाठी सध्या सर्व केंद्रीय नोकरी करणाऱ्या लोकांचे निवृत्तीचे वय हे साठ वर्ष आहे. तथापि काही विशिष्ट सेवा आणि पदांसाठी ही वयोमर्यादा वेगळी असू शकते, परंतु सर्वसाधारणपणे ती साठ वर्ष असते. भविष्यात जेव्हा जेव्हा निवृत्तीच्या वयात बदल होईल तेव्हा सरकार ते अधिकृतपणे जाहीर करेल. या व्हिडिओचा निष्कर्ष काय आहे मित्रांनो, निवृत्तीच्या वयातील बदलाबाबत सोशल मीडियावर होणारे सर्व दावे अत्यंत संशयास्पद आहे. अशा परिस्थितीत आपण केवळ अधिकृत स्रोतांकडून येणाऱ्या माहितीवर अवलंबून राहिले पाहिजे आणि सर्व दिशाभूल करणारी माहिती टाळली पाहिजे. असे कोणतेही महत्त्वाचे किंवा जीवन बदलणारे निर्णय किंवा गृहीतके घेण्यापूर्वी त्या विषयाबद्दल नेहमीच अधिकृत पुष्टीकरण मिळवले पाहिजे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.